नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे बाबा आपल्या मनाचेच विचार करत असतात. म्हणत असतात, अक्षराची इच्छा नसतानाही मी अक्षराचं लग्न अधिपतीबरोबर करून दिलं, हे फार वाईट केलं, मला असं करायला नव्हतं पाहिजे. त्यावर आता अक्षराला ते लगेच म्हणतात, हे बघ पुरी, मी तुला आता त्या घरामध्ये परत जाऊन देणार नाही, मी अधिपतीकडे तुला जाऊन देणार नाही. तर आता बाबा अक्षरासमोर ढसाढसा रडू लागतात आणि म्हणतात की चल आता घरी जायचं, आता तिकडे जायचं नाही आणि मी तुला तिकडे जाऊनही देणार नाही. बाबा आता रिक्षा आणण्यासाठी जातात. इकडे अक्षराला फार चक्कर येत असते. अक्षरा आपल्या बॅगेला धरून कशी तरी खाली बसते. तेवढ्यातच आता तिला तेथे फोन येतो. तिला फोन उचलायचीही इच्छा नसते, बोलायचीही इच्छा नसते, तरी पण ती फोन उचलते. ती तिकडून म्हणत असतात, हॅलो, ओळखलं का? त्यावर आता अक्षरा म्हणते, कोण बोलते? अक्षराला इच्छा नसते बोलताना. त्यावर आता अक्षरा हे बोलून कट करते. परत फोन येतो. अक्षर तिकडून तो लगेच म्हणतो, अगं तुम्हाला ओळखलं नाही का अक्ष? तर आता बघ ना, तू मला अजूनही ओळखलं नाही आणि हे तुला कोण म्हणतं बरं? त्यावर आता ती लगेच म्हणते, मॅड तू? इकडे आता चारुहास आणि आजी हे घरी आलेले असतात. भुवनेश्वरीचं तर नाटक चालूच असतं. तिने आता फुलांनी मस्त welcome सुनबाई असं नावही लिहिलेलं असतं आणि हो, खूपच मोठी अशी तयारी केलेली असते हे दाखवण्यासाठी फक्त की मी सुनबाईची स्वा मी सुनबाईचं स्वागत करत होते, पण सुनबाई काही घरला आल्या नाही, घरात आल्या नाही. इकडे आता चारुहास हा भुवनेश्वरीकडे वेगळ्याच नजरेने बघत असतो, म्हणजेच आता संशयाच्या नजरेने बघत असतो. भुवनेश्वरी लगेच म्हणते, काय झालं, तुम्हाला विश्वास नाही का आमच्यावर? अहो सुनबाई येणार होत्या म्हणूनच आम्ही ही तयारी केली, पण जाऊ द्या, तुम्हाला कधी आमच्यावर विश्वास आहे का? आणि हो, सुनबाई खरंच येणार आहे म्हणूनच आम्ही ही तयारी केली त्यांच्या स्वागतासाठी. इकडे आता चारुहास लगेच म्हणतात, आणि तू या घरात जर असली तर कोणीच खुश राहू शकणार नाही, तू जर इथून गेली तर सगळेच खुश राहतील. तर दुर्गी लगेच म्हणते, अहो सर, हे खरंच मास्तरीन घरी येणार होती म्हणून आता ताईने ही सगळी तयारी केली. तर आता चारुहास लगेच म्हणतात, तू तर राहू देस दुर्गे, तुझ्यावर तर काडीचाही विश्वास नाही. ती आली आणि मग तू आली तिची शेपटी धरून, अगं स्वतःचा संसार मोडला आणि इथे आली दुसऱ्याचा संसार मोडायला. आता दुर्गीला राग येतो, दुर्गी बोलायला लागते. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच दुर्गीला म्हणते, दुर्गे गप बस आता, अहो खरंच मी सुनबाई येणार म्हणूनच ही तयारी केली, तू तर राहू देच तुझ्यात. अगं तुला असं वाटतं का सुनबाई घरामध्ये यावं म्हणून? मला माहीत आहे तुला या घरामध्ये तिला आणायचं नाही आणि तू जे घरामध्ये आहेस तोपर्यंत तिला तू या घरामध्ये येऊन देणार नाही. त्यावर आता आजी लगेच म्हणते, अहो आता म्हणते ना भुई, मग करते ना ती, करू द्या की तिला. तर आता ते लगेच म्हणतात, आता तुम्हाला तर माहीतच आहे ना आई, तुमची भुई कशी आहे ते, तुम्हाला ती काय काय प्लॅन करेन हेही तुम्हाला माहीत आहे. तर मित्रांनो, खरंच आता चारुहास चारुहासला ती सांगू शकेल का? आधीच अक्षरा येऊन गेली ते. तर मित्रांनो, असा काहीसा ट्विस्ट बघायला भेटणार आहे.